Shrirampur नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा नुकतीच मोठ्या उत्साहात आणि 34 पैकी 33 नगरसेवकांच्या विक्रमी उपस्थितीत पार पडली. या सभेत शहराच्या विकासासाठी पक्षभेद विसरून एकत्र येण्याचे आवाहन करण्यात आले. नवनिर्वाचित नगराध्यक्ष करण ससाणे यांनी या सभेत महत्त्वपूर्ण घोषणा करत उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवकांची नावे जाहीर केली. उपनगराध्यक्षपदी सौ कांचन दिलीप सानप यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तसेच पालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदी काँग्रेसकडून माजी उपनगराध्यक्ष अंजुम शेख, डॉक्टर दिलीप शिरसाट आणि युवा कार्यकर्ते गोपाल लिंगायत यांची, तर भाजपाकडून माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहाणी यांची वर्णी लागली आहे. या निवडीनंतर नगराध्यक्ष करण ससाणे, उपनगराध्यक्ष सौ कांचन सानप, मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप आणि काँग्रेसचे गटनेते मुझफ्फर शेख यांच्या हस्ते सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यामध्ये दीपक वामणे, सौ सोनिया कक्कड, अर्जुन दाभाडे, सौ प्रणिती चव्हाण, सौ नागेश्वरी एडके, सौ कांचन सानप, दिलीप नागरे, सौ नवनीत कौर सेठी, जकिया शेख, मुझफ्फर शेख, राजेंद्र पवार, सौ शाहेला शहा, श्याम अडामगळ, सौ यास्मीन शेख, सौ जायदाबी कुरेशी, रईस शेख, सिद्धार्थ फंड, सौ निलोफर शेख, सौ वैशाली पोटे, संजय गंगाड, सौ मंजुश्री मुरकुटे, आशिष धनवटे, सौ जयश्री पाटील, सौ वैशाली चव्हाण, दीपक चव्हाण, संतोष कांबळे, सौ आशा परदेशी, सौ योगिता नागले, योगेश जाधव, सौ आशा रासकर, जितेंद्र छाजेड, सौ स्नेहल खोरे, मनोज लबडे आदी यांच्यासह सर्व 36 नगरसेवकांचा समावेश होता. यावेळी बोलताना नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सौ कांचन सानप, आमदार हेमंत ओगले, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, भाजपा गटनेत्या सौ वैशाली चव्हाण आणि इतर मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. शहराच्या विकासासाठी गट, तट आणि राजकारण बाजूला ठेवून आपल्या नेत्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणू आणि शहर विकासासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही सर्वपक्षीय नेत्यांनी यावेळी दिली. श्रीरामपूर नगर परिषदेच्या पहिल्या सर्वसाधारण कोण काय म्हणाले हे पाहूया.
जयंतरावजी ससाणे साहेब यांच्या स्फूर्तीस सर्वप्रथम अभिवादन करतो. या ठिकाणी माझा काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वीकृत नगरसेवक म्हणून मला या सभागृहात पक्षाने पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय हेमंत तात्या ओगले, आदरणीय नगराध्यक्ष करणदादा ससाणे, पक्षप्रतोद मुजफ्फरभाई, सचिनदादा गुजर यांनी सगळ्यांनी एकमताने माझा विचार करून सर्व माझ्या पक्षातील निवडून आले नगरसेवकांनी, आमदार साहेबांनी, माऊली मुरकुटे, सगळ्यांनी एकमताने माझी निवड केली आणि मला या सभागृहात पुन्हा एकदा येण्याची संधी दिली. मागील 2006 पासून मी या सभागृहाचा सदस्य आहे. या संघटनेमुळं मला 2 वेळा उपनगराध्यक्ष पदाची भूमिका बजावता आली. मी खरोखरच या संघटनेचा मनापासून आभार मानतो. आणि आताच पक्षप्रतोद मुजफ्फरभाई यांनी सांगितल्याप्रमाणे सचिनभाई गुजर जिथं कुठं असतील कृपया त्यांनी स्टेजवर यावं. या ठिकाणी जसं हाजी मुजफ्फरभाई यांनी सांगितलं, निवडणुका संपलेल्या आहेत आणि खरोखरच आपण सर्वजण सुशिक्षित आणि जनतेतून निवडून आलेले आहे. तर प्रत्येक जण हा जनतेतून निवडून आलेला आहे आणि जनतेच्या समस्येचं निवारण आपल्याला करायचं आहे. या सभागृहाची आपल्याला मान राखायचा आहे. या प्रकारे सगळ्यांनी मिळून जुळून या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा सगळे जे नगरसेवक या सभागृहाचे आहेत त्यांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो आणि या सभागृहाची शान राखली जाईल असं आपण या ठिकाणी वर्तन करून आपलं कामकाज करून नगराध्यक्ष, उपाध्यक्ष आणि या शहराचा विकास कसा करता येईल, कुठलाही पक्ष तट न बघता फक्त शहराचा विकास करता येईल यासाठी आम्ही भर देऊ. पुन्हा एकदा मी आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींचे, आमदार साहेबांचे, सचिन दादा गुजरचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे सुजयदादा विखे पाटील साहेब आणि आमचे सर्व सहकारी नगरसेवक, आमच्या पक्षप्रतोद यांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला स्वीकृत नगरसेवक होण्याची जी संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि या निमित्ताने एवढेच सांगतो की शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टी ही कायम कटिबद्ध आहे. कुठलीही अडचण आमच्याकडून येणार नाही एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि शहराच्या विकासासाठी नामदार साहेबांची जी जी काही मदत लागेल ती आम्ही शिफारस करून नामदार साहेबांना भेटून ती आपल्याला शहराच्या विकासासाठी निश्चितपणे करू. तुम्ही आमदार आहात, माझ्यापेक्षा जास्त जबाबदारी तुमची आहे, माझ्यापेक्षा जास्त जबाबदारी ते देखील होईल, योग्य वेळ आल्यावर निश्चितपणे होईल आमदार साहेब. आमदार साहेब, परंतु आता इथं राजकीय भाषण करायची वेळ नाहीये, त्यामुळे मी काय आणखी जास्त खोलात जात नाही. मी या सभागृहाचे धन्यवाद मानतो आणि सर्वांना पुन्हा एकदा आश्वस्त करतो की आमच्याकडून शहराच्या विकासासाठी जे जे शक्य असेल ते आमचे नेते नामदार विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे पूर्ण केलं जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
चंद लफ्जों में मेरी दास्तां आपको सुना रहा हूँ, सुन लीजिए. चंद लफ्जों में मेरी दास्तां आपको सुना रहा हूँ, सुन लीजिए. बैठा था बाहर मैं बहुत ही निराश होकर, गुजर रहा था वहां से काफिला करण दादा का.
वो रुक गया, पूछा, अरे डॉक्टर मायूस हो, उदास हो, क्यों? कैफियत सुनाओ। मैं बोला, जिनको 9-10 साल से कैफियत सुनाने की कोशिश की, उन्होंने तो कभी सुनी नहीं। मैं इस शहर के लिए नैतिक और संस्कारक्षम राजनीति में रहना चाहता था। बहुत प्रयास भी किए, काफी बार गिर पड़ा, लेकिन मेरी उम्मीद पूरी ना हो सकी। और जब मेरे कुछ अपने ही दोस्तों ने और हिंदुत्व के कुछ व्यावसायिक ठेकेदारों ने मुझे मेरे नेताजी के पास ऐसा किया कि मैं बाहर हो गया, निराधार हो गया। आभार, सबके आभार।
धन्यवाद. यानंतर एक मिनिट, गोपाल लिंगायत या व्यक्तीला आपला
जयंतराव ससाने यांना अभिवादन करतो. त्यांच्यामुळं मला ही संधी आज इथं उपलब्ध झाली. आमचा संत सेना नाभिक समाज संघटना खऱ्या अर्थाने आज करणदादांनी आमच्या समाजाला इथं न्याय दिला, त्यांचा मी प्रथमतः ऋणी आहे. सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष व सगळे मान्यवर, मंजूताई, आमदार साहेब, सचिन दादा, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नगरपालिकेमध्ये निवडून आलेले सर्व नवनिर्वाचित आपले अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आपले सर्व सदस्यांना प्रथम तुमचं हार्दिक स्वागत आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांचं आणि माझ्या सहित. तसेच आपल्या नामदार राधाकृष्णजी विखे पाटील व तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनातून जी काही आपल्याला श्रीरामपूर करिता विकास गंगाची व्हायची आहे, तर आपण खरोखर विकासाची गंगा वाहूया नक्कीच. धन्यवाद.
shrirampur नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या, त्यामध्ये अध्यक्षपदासाठी आपले सर्वांचेच करणदादा ससाने, त्याचप्रमाणे आताच आज जी निवड झाली आहे त्या आमच्या कांचनताई सानप यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली आणि त्याचप्रमाणे स्वीकृत सदस्यांमध्ये अंजुमभाई शेख असतील, त्याचप्रमाणे डॉक्टर दिलीपजी शिरसाट असतील, लिंगायतदादा असतील, त्याचप्रमाणे श्रीनिवासजी बिहाणी असतील, यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड झालेली आहे. तर हे आपल्या नगरपालिकेच्या इलेक्शन नंतर पहिलीच आपली ही निवडणूक आहे, सॉरी सभा आहे आणि जे उपस्थित सर्व सदस्य आहेत त्यांचे मी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने प्रथमतः अभिनंदन करते. आणि यापुढे जसं बाकीच्या नेत्यांनी सांगितले ते ते त्यांच्या पक्षाकडनं निधी चांगल्या प्रकारे आणतील, त्याचप्रमाणे नगर विकास खातं शिंदे शिवसेना गटाकडे असल्यामुळे Shrirampur च्या विकासासाठी आम्ही जास्तीत जास्त शिंदे साहेबांकडनं निधी आणू आणि श्रीरामपूरच्या विकासासाठी आमचा देखील हातभार राहील अशी या ठिकाणी आपल्या सर्वांना ग्वाही देते. परत एकदा सगळ्यांचे अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद.
च्या वतीने उपनगराध्यक्ष पदासाठी माझी बिनविरोध निवड केल्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानते. माननीय आमदार हेमंत ओगले साहेब, नगराध्यक्ष करणदादा ससाणे, जिल्हाध्यक्ष सचिन दादा गुजर यांच्यासह सर्व पदश्रेष्ठीचे मी आभार मानते. तसेच सहकारी नगरसेवकांचे पण आभार मानते. तसेच या उपनगराध्यक्षपदी निवड होण्यामागे माझ्या पतींचा खूप मोठा म्हणजे वाटा आहे. त्यांची तब्येत बरी नसून सुद्धा त्यांनी खूप धावपळ केली. आणि माझे दोन मुलं सनी आणि लखन आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र, तसेच आणि त्यांचे सहकारी मित्र सगळे आमच्या भागातले सगळे श्रेष्ठ मित्रवर्ग आणि माझ्या दोघी सुना आणि माझे नातू सुद्धा होते प्रचार करायला, त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. आणि मला ती निवड करून दिल्याबद्दल तर काही म्हणजे जे काही कामं असतील ते सांगून, दादांना सांगून आणि तात्यांना सांगून आम्ही पूर्ण करू अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.
परिषदेमध्ये निवडून आलेल्या सर्व सदस्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आता सर्वांनी सांगितलं की आपल्याला आपल्या नगर परिषदेमार्फत श्रीरामपूर शहराच्या विकासासाठी भरीव निधी आणि सर्व काम करण्यासाठी आपल्याला सर्व संगत काम करण्याची गरज आहे. मी सर्वांना सांगू इच्छित आहो की नामदार विखे पाटील साहेब यांच्या आणि सुजयदादा यांच्यातून आम्ही श्रीरामपूर शहरासाठी प्रशासक काळामध्ये 178 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ही श्रीरामपूर शहराच्या कोणी मागितली नसताना देखील नामदार साहेबांनी दिली. म्हणजे नामदार साहेबांचं आपल्या शहरासाठी मोठं योगदान आहे. तसंच आपल्या श्रीरामपूर शहरातील बेघर लोकांसाठी शासनामार्फत विनामूल्य 21 एकर जमीन नामदार विखे पाटील साहेबांनी दिली आहे. म्हणजे नामदार साहेब आपल्या शहरासाठी कटिबद्ध आहे का आपल्या शहरामध्ये जे काही आपल्या शासनाची योजना किंवा लोकांसाठी जी काही निधी लागतो तो पूर्तता करत आहे. तसेच आमचे सुजयदादा विखे पाटील आहे, महिला सक्षमीकरण करण्यासाठी सुजयदादांनी महिलांना बचत गट मार्फत विविध योजना आणि मोठे योगदान दिलं आहे. त्याबद्दल आम्ही पण या श्रीरामपूर शहरातील सर्व नागरिकांसाठी नामदार विखे पाटील साहेब व सुजयदादा मार्फत शासनाच्या मोठा निधी आणून श्रीरामपूर शहराचा मोठा विकास करण्यासाठी आपण तुमच्या बरोबर आहोत. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि आज उपनगराध्यक्ष निवडीच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, मी प्रथमतः करणदादांचं अभिनंदन करतो.
उपनगराध्यक्ष म्हणून कांचनताई सानप यांची आपण सर्वांनी बिनविरोध निवड केली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो. स्वीकृत नगरसेवक म्हणून हाजी अंजुमभाई, डॉक्टर शिरसाट, गोपाल लिंगायत आणि श्रीनिवास बिहानी यांची या ठिकाणी निवड झाली, त्यांचंही या निमित्तानं अभिनंदन करतो. स्वर्गीय जयंतरावजी ससाणे साहेबांनी काम करत असताना आपल्या सर्वांना शिकवण दिलेली आहे. राजकारण निवडणुकीपुरतं, निवडणूक संपली, जी ताकद, जो आशीर्वाद जनतेनं आपल्याला दिला त्याचा वापर आपल्या शहराच्या, आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या विकासाकरता करायची. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की निवडणूक जरूर होऊन गेलेली आहे, परंतु आता या श्रीरामपूर शहर जे जिल्ह्यामध्ये मोठं आहे त्या शहराचा नावलौकिक वाढवण्यासाठी आणि शहराचे अनेक प्रश्न निकाली काढण्यासाठी, गावातलं चांगलं वातावरण परत एकदा निर्माण करण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची, आपल्या सर्वांच्या भूमिकेची या ठिकाणी आवश्यकता आहे. जे दायित्व या श्रीरामपुरातल्या नागरिकांनी आपल्या सर्वांना दिलेलं आहे त्यामध्ये पक्ष, गट, तट, हमरी तुमरी न करता या शहराची जबाबदारी ओळखून आपण सर्वांनी हे शहर पुढे नेण्यासाठी कार्यरत राहावं ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पडलेल्या या वर्षीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडली. याच्यामधून निवडून आलेले सर्व तुम्ही 35 नगरसेवक, त्यामध्ये अध्यक्ष नगराध्यक्ष करणदादा ससाणे, उपनगराध्यक्ष कांचनताई सानप, पक्षप्रतोद या ठिकाणी उपस्थित असलेले मुजफ्फरभाई शेख, भाजपच्या पक्षप्रतोद वैशालीताई चव्हाण आणि उपस्थित सर्वच मान्यवर. मला वाटतं आता जे नवीन आणि शिवसेनेच्या पक्षप्रतोद झालंच, आम्ही आजच डिक्लेअर करून टाकू मंजुश्रीताई मुरकुटे, जे नवीन 4 स्वीकृत नगरसेवक झालेत, हाजी अर्जुनभाई शेख, आमचे मित्र श्रीनिवास भाऊ बिहानी, दुसरे डॉक्टर शिरसाट आणि आमचे युवक मित्र गोपालजी लिंगायत यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. बरचसं बोलण्यासारखं आहे, सगळ्यांनी सगळ्यांचे विषय सांगितले. फक्त आपल्याला एकच आता एक करूया की आता झालं गेलं सगळं आपल्याला विसरून जावं लागेल आणि शेवटी आपल्याला प्रत्येकाची गरज आहे. तुमच्याकडून आम्हाला शिंदे साहेबांची गरज आहे, तुमच्याकडून आम्हाला विखे साहेबांची गरज आहे, परत बाकीचे आता राष्ट्रवादीचे कोण नाही आहेत, पण त्यांनाही आम्ही जाऊन भेटू मग आता अजितदादांना. आणि शेवटी फडणवीस साहेबांकडेही जावं लागेल, कारण शेवटी श्रीरामपूरमध्ये खूप साऱ्या गोष्टी मागच्या 9 वर्षापासून राहिलेल्या आहेत आणि त्या सगळ्यांनी आपण सर्वांनी मिळून त्या एकत्रित कराव्या लागतील, त्या पूर्ण कराव्या लागतील. आणि आज आपण श्रीरामपूरची जी दिशा आणि दशा बघतोय ती खरोखरच वाईट झालेली आहे आणि याच्यातून आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊन हे करावं लागेल. प्रत्येक ठिकाणी आता राजकारण संपलेलं आहे, तुम्ही ज्यावेळेस आमच्याकडून जी मदत मागाल ती आम्ही पूर्ण देऊ, 100% विरोधात कोणीही नाहीये, सगळ्यांना समान न्याय देऊ, एवढंही मी या ठिकाणी करणदादाच्या वतीने आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो. ज्या काही आपल्याला मागण्या करायच्या असतील, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्याकडे मागण्या आपण आपल्या शहरासाठी भांडायला सगळेजण एकत्रित मिळून जाऊ आणि शेवटी शहर सुधारलं पाहिजे, शहरामध्ये विकास गंगा ही वाहिली पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजेत. आणि आपल्या सगळ्यांना आज जसं खेळीमेळीचं वातावरण राहिलंय असंच 5 वर्ष खेळीमेळीचं वातावरण सत्ताधाऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या जाग्यावर, विरोधकांनी विरोधकांच्या जागेवरती राहूनच चाललं पाहिजे, अशी आपल्या सगळ्यांची भूमिका आपण पार पाडूया. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. येणाऱ्या 5 वर्षामध्ये ज्या काही आपल्याला श्रीरामपूरच्या लोकांनी आपल्या सगळ्यांना 35 लोकांना जी जबाबदारी दिली तुम्ही निश्चितपणे पार पडाल आणि त्याच्यामध्ये आमची जी काही खाऱ्याची मदत लागेल ती आपल्याला 100% मी ग्वाही देतो की तीही मदत आम्ही करू. फक्त एकच आहे की आपल्याला काही गोष्टींमध्ये ठरवून घ्यावं लागेल की श्रीरामपूरची शांतता ही बिघडली नाही पाहिजे, श्रीरामपूरचा जातीय सलोखा हा टिकून ठेवला पाहिजे, यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करू. आपल्या सगळ्यांचा धन्यवाद. आज जे निवड अध्यक्ष नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष झाले त्यांचं अभिनंदन, 4 नवीन नगरसेवक झाले त्यांचंही अभिनंदन आणि जे निवडून आलेत लोकांमधून त्यांचंही अभिनंदन. आपण असंच एक कुटुंब म्हणून श्रीरामपूरचं सर्वजण एकत्र राहू अशी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.